युनायटेड अरब अमिरातच्या विजयाने भारत सुपर फोरमध्ये जाणार, तर पाकिस्तान जाणार सुपर फोरच्या बाहेर. तर भारताच्या गटामधून भारत तर सुपर फोर फोरमध्ये गेलेला आहे, तर पाकिस्तान बाहेर जाणार का, हे संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, काल यू ए ईने ओमानचा पराभव केला आणि यू ए ईच्या आशा या आशिया कपमध्ये अजूनही जिवंत आहेत. यू ए ईच्या विजयाने भारताच्या पुढे सुपर फोरमध्ये भारत गेलेला आहे. आता यू ए ई विरुद्ध पाकिस्तान यांच्यामध्ये जो सामना होणार आहे तो सामना या आशिया कपमधील सर्वात महत्त्वाचा सामना असणार आहे. जर यू ए ई आणि पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यामध्ये यू ए ई जिंकली तर यू ए ई सुपर फोरमध्ये जाऊ शकते आणि जर पाकिस्तान जिंकले तर पाकिस्तान सुपर फोरमध्ये जाऊ शकते. तर आपण पाहूया पॉईंट टेबलचे संपूर्ण समीकरण. तर ए गटामध्ये भारत सध्या पहिल्या क्रमांकावरती आहे. भारताचे दोन सामने झाले आहेत, दोन्ही सामन्यामध्ये त्याने विजय मिळवलेला आहे. त्यांचे चार पॉईंट आहेत आणि त्यांची नेट रेटही शानदार आहे. दुसऱ्या क्रमांकावरती आहे पाकिस्तान. पाकिस्तानचेही दोन सामने झाले आहेत, तर एका सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे दोन पॉईंट आहेत. यू ए ईचेही दोन सामने झाले आहेत, त्यांचाही एका सामन्यामध्ये पराभव आणि एका सामन्यामध्ये विजय आणि त्यांचेही दोन पॉईंट आहेत. आणि ओमान ए गटामधून बाहेर पडणारी पहिली टीम झालेली आहे. ओमानचा भारताविरुद्ध सामना असणार आहे, परंतु ओमान या आशिया कपमधून बाहेर झालेले आहे. आता ग्रुप एमध्ये जर सुपर फोरसाठी संघ क्वालिफाय होणार हे पाकिस्तान विरुद्ध यू ए ई या सामन्यानंतर समजणार आहे, कारण पाकिस्तान विरुद्ध यू ए ई या सामन्यात कोण विजयी होईल तो संघ सुपर फोरसाठी पात्र ठरणार आहे. जर पाकिस्तान जिंकले तर पाकिस्तान सुपर फोरमध्ये जाऊ शकते आणि जर यू ए ई जिंकले तर पाकिस्तान बाहेर जाऊन यू ए ई सुपर फोरमध्ये जाऊ शकते आणि यू ए ईच्या संघामध्ये दमखम आहे पाकिस्तानला पराभूत करण्याचा, त्यांच्याकडे टॅलेंट आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, पाकिस्तानची टीम बाहेर जाऊ शकते का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.